Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत पुरणपोळीचा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि ही मला ऑर्डर आली होती, तर ती मी कशी कंप्लीट केली सकाळी उठून 3 वाजल्यापासून, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करायचं आहे मला हा व्हिडिओ, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि पुरणपोळ्यांची ऑर्डर आपण कमी वेळात कसं पूर्ण करू शकतो, तर हा थोडा मोटिवेशनल लेडीजसाठी जे लोकं करतात असे उद्योग त्यांच्यासाठी आहे, तर नक्की बघा आणि ऑलमोस्ट सगळ्यांनीच बघा ज्यांना आवड आहे. तर मी कसे बनवले हे पुरणपोळ्या एवढ्या कमी वेळात, तर बघा नक्कीच. तर आत्ता इथे सकाळचे 3 वाजलेत, मी 3 वाजता उठली आहे आणि मी पीठ वगैरे आहे जे ऑलरेडी बाहेर काढून ठेवलं होतं. मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवली होती, पीठ मळून ठेवलं होतं, पुरण बनवून ठेवलं होतं आणि मला 50 पुरणपोळ्या करायच्या होत्या. Hello everyone, good morning all. आणि मी आज सकाळी कशासाठी उठले ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर मी आता माझी सुरुवात फर्स्ट ड्रिंक म्हणजे माझी ग्रीन टीपासून करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील नक्कीच करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. Thank you. तर सगळ्यात आधी मी आता इथे माझी ग्रीन टी करून घेणार आहे आणि ते एकदा ड्रिंक पिलं की आपल्याला एकदम छान असं फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. तर नक्कीच लेडीजने स्वतःची काळजी घ्या आणि हे असं ड्रिंक काहीही असेल, गरम पाणी असेल, ग्रीन टीच घ्या असं नाही, ज्यांना जे आवडतं ते त्यांनी सकाळी अगोदर घेतलं पाहिजे. तर इथे मी गरम पाणी केलेलं आहे, तुम्ही बघताय, आणि मी कपामध्ये ते ओतून घेतलं आहे आणि ऑलरेडी पाऊच रेडी होता ग्रीन टीचा, तर मी तो त्यामध्ये बुडवून माझी ग्रीन टी तयार करून घेते आणि मग मी ते पिल्यानंतरच पुढच्या कामाला लागणार आहे. मी 3 वाजता उठले होते, पण मी माझ्या कामाची म्हणजे पुरणपोळी बनवायची सुरुवात जी आहे ती 4 वाजता केली होती आणि 4 ते 6 अशा 2 वेळात माझ्या या 2 तासामध्ये माझ्या या पुरणपोळ्या तयार झाल्या होत्या. तर त्या कशा मी तयार केल्या फटाफट ते नक्कीच बघा, कारण मला 9ला ऑफिसला जायचं होतं. तर यात मी 1 चमचा ना हनी देखील टाकून घेते आणि तर ते छान लागतं थोडंसं, म्हणून मी हनी टाकते. सगळेच जण टाकत असतील की नाही मला माहीत नाही, पण मला आवडतं. तर ग्रीन टी मी मध्ये 1 चमचा हनी टाकून घेते आणि मी माझी ग्रीन टी आता पिणार आहे आणि मला खूप आवडते ग्रीन टी, त्याने कसं फ्रेश वाटतं आणि आपली बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या लेडीजसाठी थोडंसं मोटिवेशन मिळावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर इथे माझी ग्रीन टी पिली गेली आणि खूप छान आहे, मला एनर्जी येते त्याने काम करायला. तर इथे 3 वाजता उठायचं म्हणजे थोडंसं फ्रेश पण वाटलं पाहिजे. तर मी आता हे जे पीठ आहे ते छान असं मळून घेते, म्हणजे मस्त ऑलरेडी ते भिजलेलं छान आहेच आदल्या दिवशी भिजवल्यामुळे, पण छान मळून घ्यायचं एकदम, म्हणजे कशा आपल्या पुरणपोळ्या छान मस्त मऊ आणि अशा गुबगुबीत होतात आणि अगदी तोंडास घालताच त्या विरघळतात, इतक्या छान होतात. तर तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये <clears throat> trick पण सांगितले, म्हणजे जर तुम्हाला अगदी 5च मिनिटात लगेच पीठ भिजवल्या भिजवल्या पोळ्या करायच्या असतील तरीसुद्धा तुमच्या पोळ्या खूप छान होतात. आणि पीठ भिजवायच्या खूप अशा भरपूर अशा ट्रिक्स आहेत, जसं की काही लोकं पीठ जेव्हा भिजवतात तेव्हा ते पाण्यात देखील ठेवतात आणि ते पाण्यात ठेवल्यानंतर तुमचं जे पीठ आहे ते खूप छान मऊ होतं अगदी अर्ध्या किंवा 1 तासाने. तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा एका कपड्यामध्ये, छान कॉटनच्या कपड्यामध्ये जे आपण पीठ मळलेलं असतं ते बांधून ठेवायचं आणि ते पाण्यात ठेवायचं, म्हणजे सुद्धा आपलं अर्ध्या किंवा 1 तासाने बघितल्यावर ते पीठ छान असं मऊ होतं. म्हणजे खूप जास्त मळायची जी आपली एनर्जी आहे ती वाया जात नाही. पण हे मळल्यानंतर मात्र खरंच आपल्या पुरणपोळ्या खूप छान होतात आणि मी असंच त्यासाठी एक 10 मिनिटं हे पीठ मळणार आहे आणि मी जवळजवळ 10 मिनिटं हे छान असं मळून घेते, कारण का आपल्या पुरणपोळ्या छान व्हायला पाहिजेत. तर मी ते मस्त असं मळून घेतलं आता आणि मग त्याच्या मी गोळ्या करून घेणार आहे जितके मला करायचे आहेत. तर थोडे थोडे गोळ्या करून मी ठेवणार आहे, जेणेकरून मला ते इझी जाईल करायला. कारण या ज्या पुरणपोळ्या आहेत थोड्या मीडियम साईजच्या करायच्या आहेत, कारण मी खूप मोठ्या पुरणपोळ्या करणार नाही आहे ह्या, कारण साधारण मोठी पुरणपोळी करते मी, पण ही ऑर्डर आलेली आहे मला 4 दिवसापूर्वी आणि मला त्यांना छोट्या पुरणपोळ्याच हव्यात, तर त्याच्यामुळे मी तशा बनवणार आहे. नॉर्मली आपण जर मार्केटमध्ये बघायला गेलो तर पुरणपोळीमध्ये पुरण कमी असतं आणि पीठ जास्त असतं, पण तसं आपण करायचं नाही. एक छोटा गोळा घ्यायचा आणि पुरणाचा गोळा डबल घ्यायचा. तर ही लाथी मी अशा पद्धतीने गोल करून घेते थोडीशी आणि खूप मऊ असं छान असं माझं पीठ भिजल्यामुळे खूप छान असं मऊसूत ते झालेलं आहे. तर इथे मी त्याच्यामध्ये एक छान गोळा घेते. पिठापेक्षा डबल असा आपला हा गोळा असला पाहिजे, म्हणजे आपलं जे पुरण आहे ते पूर्ण पोळीभर पसरलं पाहिजे आणि नुसतं पीठ लागता कामा नये, त्यासाठी पुरण व्यवस्थित घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे, कारण अगदी हे जे पीठ आहे ते मी गव्हाचं पीठ आणि मैदा असं सेम प्रमाणात मिक्स करून बनवलेलं आहे. त्याच्यामुळे पुरणपोळी खूप टेस्टी होते आणि फुटत देखील नाही आणि खूप छान थोडं मऊसूत अशी होते आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील टिकते. म्हणजे नुसत्या जर मैद्याच्या केल्या तर थोड्याशा कडक होण्याची शक्यता असते दुसऱ्या दिवशी, पण आपण ह्या पुरणपोळ्या दुसऱ्या दिवशी देखील खाऊ शकतो खूप छान अशा, खूप छान राहतात. तर पुरणपोळी हा प्रकार तसाही राहत नाही, पण जेव्हा आपण करतो तेव्हा गरम गरम खायला तर खूपच मजा येते. तर हे जे पुरण आहे ते भरल्यानंतर आपण त्या जी लाथी बनवतो ते असं दाबून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून पुरण जे आहे ते संपूर्ण काठापर्यंत पसरलं जाईल आणि असं लाटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, थोडीशी पातळ होईल आणि थोडीशी पातळ झाली तर थोडं छान पण लागतं. थोडी जाडसर नाही करायची, थोडी पातळ करायची आणि पुरण जे आहे ते एकदम काठापर्यंत पसरेल अशा पद्धतीने ती लाटून घ्यायची. आपण पोलपाट हलवू शकतो जर आपल्याला पोळी उचलता येत नसेल तर, त्याच्याने काय होईल, ती थोडी पातळ पातळ होत जाईल. आणि जर <clears throat> पीठ कमी वापरलं तर ते उत्तम आहे, नाहीतर ते खूप पीठ होऊन जातं. म्हणून पीठ कमी आणि पुरण जास्त वापरायचं आहे, म्हणजे खायला देखील खूप टेस्टी लागते.
तर अशा पद्धतीने माझी पुरणपोळी मी लाटून घेतली. त्याच्या मागचं मी पीठ थोडंसं काढून घेतलंय आणि आता मी ती पॅनवरती टाकते. तुम्ही तवा देखील यूज करू शकता आणि मी थोडी छोटी बनवले कारण त्यांना याच साईजच्या पुरणपोळ्या हव्या होत्या आणि हल्लीच मी ऑर्डर घ्यायला चालू केली आहे. तर मला थोडं त्यामुळे आता थोडा कॉन्फिडन्स आला आहे. जवळजवळ 4-5 ऑर्डर्स माझ्या आता झालेल्या आहेत छोट्या छोट्या आणि ही सगळ्यात मोठी ऑर्डर होती माझी. तर मला देखील खूप छान वाटते असं करताना आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने असं काही ना काही केलं पाहिजे आणि या गोष्टीसाठी बिलकुल लाज वाटता कामा नये, कारण आपण मेहनत करतोय आणि ज्याला आवड असते तो तर नक्कीच करतो आणि आपण पैशापेक्षा जास्त तर आपली जे कॉम्प्लिमेंट्स असतात लोकांचे ते जर आपल्याला आले तर आपल्याला खूप उत्साह वाढतो. आणि मला खूप सारे कॉम्प्लिमेंट्स आले की खूप छान पुरणपोळ्या आहेत आणि खरं सांगायचं तर पैशापेक्षा जास्त तेच आपल्याला इम्पॉर्टंट असतं की माणसाला आपण बनवलेली जी वस्तू आहे ती आवडली आहे, आपलं प्रोडक्ट आवडलं आहे आणि हेच आपण जिंकून जातो. जर आपण ह्याच्यामध्ये आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर सगळ्यात प्रथम क्वालिटीला इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे. जर तुमची क्वालिटी छान असेल तर नक्कीच तुमचा जो बिझनेस आहे तो पळणार आहे आणि याचा अनुभव मला आता येतो आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगते की माझी क्वालिटी जी आहे ते पुरणपोळीची ती खूप छान आहे, कारण का मी पुरण जास्त भरते आणि पीठ कमी वापरते आणि खूप टेस्टी असं म्हणजे मी साजूक तुपाचा वापर जास्त केलेला आहे, जो की पुरण बनवताना देखील साजूक तूप वापरलं आणि वरतून सुद्धा जे आपण वापरतो ते साजूक तूप आहे. त्याच्यामुळे साजूक तुपामुळे पुरणपोळी खूप टेस्टी लागते आणि फार काळ जेव्हा राहते तेव्हा ती नरमच राहते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अशा मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहे, छान शेकवून घेणार आहे आणि अशी मऊसूत अशी पुरणपोळी आपली इथे तयार झाली, तुम्ही बघू शकता. आणि अशी एखाद्या जाळीवर काढायची किंवा चाळणीवरती काढून ठेवायची. आणि हे बघा इथे मी अशा 50 पुरणपोळ्या बनवलेल्या देखील आहेत आणि हे मी सकाळी 3 वाजता उठून हे सगळा कारभार केलाय आणि जवळजवळ माझा 4 ते 6 एवढा वेळ पुरणपोळी बनवण्यामध्ये गेलाय आणि खूप छान अशा माझ्या पुरणपोळ्या बनवून इथे रेडी देखील झाल्यात. आणि नंतर मला त्या द्यायच्या होत्या, 9 वाजता द्यायच्या होत्या आणि मला ऑफिसला देखील 9 वाजता जायचं होतं. त्याच्यामुळे मी हे सकाळी सकाळी बनवलं, कारण त्यानंतर माझी कामं देखील असतात घरची. तर हे बघा इथे 6 वाजलेत आणि माझ्या पुरणपोळ्या सगळ्या पुरणपोळ्या रेडी झाल्यात. तर तुम्ही देखील नक्कीच असा प्रयत्न करा. छोटा-मोठा बिझनेस आपण केलाच पाहिजे आणि हाऊसवाईफने तर नक्कीच ट्राय केलं पाहिजे. हाऊसवाईफ तर हा जॉब तर खूपच मोठा असतो, पण आपण घरबसल्या काय करू शकतो हे तुम्ही नक्कीच बघा. आणि नंतर मी ह्या पुरणपोळ्या जिथे ज्यांना द्यायच्या होत्या योगा क्लासवाल्यांना तिथे नेऊन दिल्या, तर त्यांना देखील खूप छान आवडल्या आणि त्यांचे खूप सारे प्रोग्राम्स होते, कारण त्यांनी वुमन्स डे आणि होळी एकत्र सेलिब्रेट केली होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला?